नमस्कार भाऊ.
नमस्कार सर.
अ, भाऊ, एकदा तुमचं नाव, नंबर, गाव, पूर्ण परिचय द्या.
नामदेव ज्ञानेश्वर जोशी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, गाव भिलपुरी.
हं. मोबाईल नंबर भाऊ?
शहात्तर वीस सत्तावीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव.
हे जे बूस्टरचं वाण लावलेलं आहे, हे कोणतं वाण लावलं तुम्ही?
सफेदा बुस्टरची.
अ, भाऊ, अ, हे जे वाण लावलं तुम्ही, हे अ, किती एकरामध्ये लावलेलं आहे?
हे दीड एकरामध्ये पाटे लावले.
दीड एकरामध्ये.
हो.
तर किती पाटे असेल सरासरी?
हे चौदा पंधरा पाटे आहे पा.
चौदा पंधरा. बरं, शेंगाबाबत तुमचं काय म्हणणं आहे, कसं काय शे हां.
शेंगिंग पोचली, त्यात चार पाच दाणे आहे.
चार पाच दाण्याच्या शेंगा आहे. बरं, आता बाजूला एक तूर लावलेली आहे, त्यापेक्षा आपली तूर कशी वाटते तुम्हाला?
नाही, आपली तूर तर भारीच आहे तिच्यापेक्षा.
हां, आणि अं, बाकी उबळणं वगैरे यामध्ये?
उबळली काहीच नाही आहे.
म्हणजे कुठं झाडं वगैरे नाही ना?
नाही नाही, उबळलीच नाही आहे. नाही.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
हो, आम्ही समाधानी आहे. शेतकऱ्यांना लावायलाच पाहिजे.
लावायला पाहिजे. Thank you.
Thank धन्यवाद सर.